तर मी आतल्या मोठ्या मंदिरात गेलो, जिथं भिंतीवर हनुमानजींच्या सुंदर कलाकृती कोरलेल्या आहेत. त्यावेळी मुख्य शिवलिंगावरती अभिषेक सुरू होता. वातावरणात भक्ती आणि शांती जाणवत होती. मग मी मंदिराचा दुसरा भाग पाहायला पुढे निघालो. खरंच इथे यायलाच पाहिजे. मंदिराच्या सभोवताली निसर्गाचा अप्रतिम दृश्य आणि सूर्यास्ताचा आनंद घेता येतो. हा जो तुम्ही समोर बघताय दगडाचा पूर्ण असा धुक्यामध्ये झाकलेला जो भाग आहे, त्याला बोलतात बंडा. मेरुलिंगचा बंडा म्हणून ते फेमस आहे. एक प्लेन सपाट जागा आहे जी दगडांमधून बनलेली आहे.
ते झाडं काय येणार नाहीत मला वाटतं नीट, पण आलीत मामा चांगली. मला वाटतं इथे जंगली झाडं येणार जास्त करून, है ना? जास्त करून जंगली झाडं.
पाणी पिण्यासाठी वापरायचे, त्यामुळे आत्ता हे कुंड बंद आहेत. बट 4 ते 5 कुंड आहेत पाण्याचे स्रोत तिथे. तर जेव्हापासून ते यूज करणं बंद झाले तेव्हापासून या पाण्याचे स्रोत कमी झालेत. गावकऱ्यांच्या कथेनुसार पांडव वनवासात असताना दगड एकावर एक रचून मंदिर बांधत होते, पण सूर्योदय होताच त्यांनी दगड तसेच ठेवले. आत्ता मी गवळणीच्या साईडला जात नाही आहे, पाऊस पडतोय, सगळा एरिया स्लिपरी आहे, शैवाळ झालेलं आहे पूर्ण एरियामध्ये. त्यामुळे तुम्ही असा वेगळा काही स्टंट करू नका जवळ जाण्याचा. सेफली रोम करा आणि आनंद घ्या या क्लायमेटचा. श्रद्धा, निसर्ग आणि इतिहास हा प्रवास अजून संपलेला नाही. पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया नव्या कथेसोबत.